दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून ते दसऱ्यापर्यंत या 9-10 दिवसाच्या कालावधीमध्ये अनेक ठिकाणी नवरात्रीचा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी अनेक जण आपल्या परंपरेनुसार घरामध्ये घटस्थापना करतात. घटस्थापना केल्यावर प्रत्येकालाच वाटते की आपले घट हिरवेगार, दाट अतिशय चांगले उगवावे. कारण काही जणांचं कसं होतं, घटस्थापना केल्यावरती त्यांचं धान्य चांगलं उगवत नाही, त्या घटाला बुरा येतो, वास येतो आणि काही जणांचं धान्य उगवलं तरी तो घट पिवळा पडतो, तर काही जणांचं धान्य कुजतं, त्यामुळे घटच उगवत नाही. अशा समस्या अनेक जणांना येत असतील आणि प्रत्येक जणालाच वाटतं की आपला घट अतिशय चांगला उगवावे. कारण घट चांगले उगण्यामागे सुद्धा काही चांगले संकेत असतात. कारण अशी मान्यता आहे की आपला घट जेवढा चांगला जास्त उगवेल तेवढी जास्त आपल्या घराण्याची भरभराट होते, आपल्या शेतामध्ये पिकाला बहर येतो किंवा आपल्याकडे ते भरभरून येतं, असे काहीसे विचार संकेत यामागे आहे. तर त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स देणार आहे. जर तुम्ही ह्या टिप्स वापरून जर घटस्थापना केली तर तुमचा घटसुद्धा अतिशय चांगला दाट आणि हिरवेगार उगवतीलच. कारण घट जेवढे जास्त चांगले उगवतील तेवढे जास्त ते आपल्यासाठी शुभ असतं. त्यामुळे आपण घट उगवण्यासाठी अशा काही टिप्स पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटस्थापना करण्यासाठी आपण जी माती वापरणार आहोत ती रानातली काळी माती असावी. पण ही माती आपण देवासाठी वापरणार आहोत तर हिला वावरी असे म्हणतात किंवा काही ठिकाणी हिला वेदिका असे म्हणतात. तर अशी वावरी आपल्याला घ्यायची आहे. अशी बाहेरची कुठलीही पांढरी किंवा लाल माती वापरू नये, कारण ह्यामध्ये घट चांगले उगत नाही. फक्त शेतातल्या काळी मातीमध्ये घट अतिशय चांगले उगवतात. फक्त रानातली काळी माती वापरत असताना ती आपल्याला चाळून अजिबात घ्यायची नाहीये, ती जाडसर अशी मोठी असावी. जर तुम्ही माती चाळून घेतली आणि त्यामध्ये पाणी टाकलं तर त्या मातीचा चिखल होतो आणि ती माती दबली जाते. जर मातीमध्ये मोठे खडे असतील तर ते तुम्ही फोडून घेऊ शकता, पण अजिबात माती चाळून घेऊ नये. माती जाडसर अशीच घ्यावी, त्यामुळे ती माती भुसभुशीत राहते. आणि आपण ज्यामध्ये घट बसवणार आहोत त्यामध्ये आपल्याला सर्वात खाली मातीचा जाडसर थर द्यायचा आहे. एकदम खाली पातळ थर देऊ नका. धान्य टाकल्यावर त्यावर आपण पातळ थर देणार आहोत.
खाली बेसला आपल्याला जाडसर थर द्यायचा आहे. माती पण आपल्याला हलक्या हाताने पसरवून घ्यायची आहे, त्याला दाब द्यायचा नाही आहे. त्यामुळे माती अतिशय भुसभुशीत राहते, धान्याला चांगले अंकुर फुटतात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना आपण पेरण्यासाठी जे धान्य वापरतो ते अनेक जण 5, 7 किंवा 9 प्रकारचे घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जेवढे आहे तेवढे ते घ्यावे. मात्र धान्य हे चांगल्या प्रकारचे असावे. गावाकडे अजूनही शेतकऱ्यांकडून हे धान्य मागून आणले जाते एकमेकांकडून आणि मग घटस्थापना केली जाते. पण आता हल्ली शहरामध्ये असं काही मिळत नाही. दुकानामध्ये अशा 5, 7 किंवा 9 धान्याच्या पुड्या मिळतात, तर त्या पुडीतले धान्य तुम्ही घेऊ शकता. पण ते धान्य मात्र कडक, टपोरे, मोठे असावे. पोकळ, कुजलेले किंवा गेल्या वर्षीचे असतील तर ते धान्य यासाठी वापरू नका. बारीक कण्या पण घेऊ नये. जरी तुम्हाला असं वाटत असेल की ह्या धान्यामध्ये बरेच पोकळ धान्य आहे, तर आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊन ते धान्य त्यात टाकावं, म्हणजे पोकळ धान्य वरती येईल आणि कडक धान्य खाली बसेल. मग हे पोकळ धान्य तुम्ही काढून टाकू शकता आणि कडक खालती बसलेले धान्य तुम्ही घटस्थापनेकरता वापरू शकता. असं चांगलं धान्य आपण पेरण्याकरता वापरलं तर आपला घट अतिशय चांगला उगवू शकतो. आणि काही जण असेही म्हणतात की आमच्याकडे धान्य अजिबातच उगवत नाही, त्या धान्याला अंकुरच फुटत नाही, तर त्यांनी काय करावं? ते धान्य सकाळी 2 ते 3 तास किंवा घटस्थापनेच्या अगोदर पाण्यात भिजून ठेवावे. हे तुम्ही आदल्या दिवशी रात्री केले तरी चालेल आणि घटस्थापनेच्या वेळी ते धान्य तुम्ही मातीमध्ये पेरू शकता. यामुळे त्या धान्याला लवकर अंकुर फुटतात. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे अनेक जणांना असं वाटतं की घट कशात घालायचा किंवा बसवायचा. काही जण टोपलीत घालतात तर काही जण केळीच्या पानावर घालतात तर काही जण ताटात घालतात. मात्र आमच्याकडे घट हे पत्रावळीवर घातले जातात. मग ती पत्रावळी तुम्ही एका स्टीलच्या ताटावर ठेवू शकता किंवा एका टोपलीत ठेवू शकता. अगदी छोटे भांडे घेऊ नका, टोपलीतसुद्धा घट अतिशय चांगले उगवतात. मात्र तुमच्याकडे ज्या पद्धतीने किंवा तुमच्या परंपरेनुसार तुम्ही करू शकता. टोपलीत घातले तरी त्या टोपलीखाली एक ताट ठेवलेले असते, त्यामुळे जे एक्स्ट्रा पाणी झालेले आहे ते त्या ताटामध्ये साठते आणि घटाला आवश्यक आहे तेवढेच पाणी मिळते. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये घट घातले तरी चालेलच, ते चांगलेच उगवेल.
आणि पत्रावळीवर असेल तर त्याखाली एक ताट ठेवावे. तर या ठिकाणी एक गोष्ट मी सांगायचे विसरले. तर काही जणांचं धान्य पसरवून टाकलं तरी उगत नाही, तर त्यासाठी सुद्धा एक चांगला उपाय आहे. तर जे मोठे मोठे धान्य असतात म्हणजेच हरभरा, मका, ते आपण एक एक करून मातीमध्ये पेरायचं आहे. मात्र त्याचं टोक वर येईल अशा पद्धतीने ते धान्य पेरायचे आणि छोटे धान्य तुम्ही पसरवून टाकू शकता. त्यामुळे सुद्धा तुमचे घट चांगले उगवण्यास मदत होते. तसेच घटस्थापना करण्यासाठी मातीचा घट वापरला जातो, पण बरेच ठिकाणी तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या वापरला जातो. जर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसे तुम्ही वापरू शकता. जर तुमच्याकडे तशी काही पद्धत नसेल तर मात्र शक्यतो मातीचा घट वापरावा, कारण असा मातीचा घट वापरला तर मातीतल्या घटातून सतत थेंब थेंब पाणी पाझरत राहतं आणि आपल्या घटाला आवश्यक तेवढं पाणी मिळतं. त्यामुळे घट अतिशय चांगला दाटसर उगवतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातली कोणीही व्यक्ती येतं आणि घटाला पाणी ओततं, पण असं करणं चुकीचं आहे. कारण आपण जी घटस्थापना केलेली असते ह्या घटाला योग्य प्रमाणात आवश्यकतेनुसार पाणी मिळालं तरच घट खूप चांगले उगवतात. फक्त पाण्यावरच त्या घटाची वाढ वगैरे सगळं काही अवलंबून असते. त्यामुळे पाणी योग्य प्रमाणातच मिळालं पाहिजे. म्हणून रोज घटाला पाणी घालून खूप चिखल करायचा नाही आहे, फक्त ती माती ओलसर राहील एवढंच पाणी घालायचं आहे. जर त्यामध्ये तुम्ही मातीचा घट ठेवला असेल तर त्यातून पण थोडं थोडं पाणी पाझरत राहतं. त्यामुळे तुम्ही घटाला आवश्यक तेवढेच पाणी घालायचं आहे. घटाला पाणी तांब्याने, ग्लासाने घालायचं नाही, वरून फक्त थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे. माती ओली होण्यापुरती आणि त्यानंतर तुम्हाला वरची माती कोरडी दिसायला लागेल तेव्हाच मग पुन्हा पाणी शिंपडायचं आहे. तुम्ही एक दिवसाआड पाणी घालू शकता, मात्र रोज 2 टाईम पाणी घालू नका, कारण घटामध्ये पाणी जास्त झाले तर धान्य कुजतं, त्याला भुरा येतो, वास येतो किंवा घट उगवला असेल तर तो पिवळा पडतो. त्यामुळे तुम्ही योग्य प्रमाणात आवश्यकतेनुसार पाणी घातले तर तुमचे घट अतिशय चांगले हिरवेगार दाट उगवणार. त्याबरोबरच अनेक जण काय करतात, मातीमध्येच सर्व धान्य मिक्स करतात आणि घटस्थापना करतात, पण त्यामुळे काय होतं, बरेच धान्य तळाला जाऊन बसते आणि मग ते आपण जास्त मातीचे थर लावल्यामुळे ते फार वरती येऊ शकत नाही. त्यामुळे खालच्या खाली धान्य कुजून जातं. म्हणून शक्यतो असं न करता आधी तुम्ही मातीचा थर जाडसर लावा आणि त्यानंतर धान्य वर पसरवून त्यावर मातीचा पातळ थर लावा. त्यामुळे धान्य चांगले उगवण्यास मदत होते. जर तसं मातीमध्ये सर्व धान्य मिक्स करून लावले तर बरेच धान्य खाली जाऊन बसते, त्याला लवकर अंकुर फुटत नाही. ते धान्य दबलं जातं. तर असं न करता आधी आपल्याला मातीचा थर देऊन मग त्यावर धान्य पसरवायचे आहे आणि त्यानंतर वरून थोडी थोडी माती टाकावी. त्यामुळे आपले धान्य जास्त खाली दबले जाणार नाही, त्याला अंकुरही फुटतात आणि आपले घट पण चांगले उगवतात. आता सर्वात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर घट कुठे बसवायचे? सांगायचं झालं तर सर्वजण आपले घट आपल्या आपल्या देवघरासमोर किंवा देवघरामध्ये देवासमोर बसवतात आणि शक्यतो घट हे देवघरामध्येच बसवावे. जरी काही कारणास्तव तुम्ही ते तिथे बसवू शकत नसाल तर तुम्ही ते दुसरीकडे पण बसवू शकता. फक्त तिथली साफसफाई करावी आणि योग्य तो जागा दिशा निवडून तिथे घटस्थापना करू शकतो. पण आपण ज्या ठिकाणी घटस्थापना केलेली आहे त्या ठिकाणी थोडीशी हवा लागली पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. कारण प्रत्येक वनस्पतीला योग्य तो सूर्यप्रकाश, पाणी, वारा, हवा असं सर्व काही मिळालं तर ती वनस्पती चांगली उगवते. आणि आपण सूर्यप्रकाश तरी मिळवू शकत नसोल पण उबदारपणा नक्कीच मिळवू शकतो. कारण आपण नवरात्रीमध्ये घटाजवळ अखंड दिवा लावलेला असतो, त्याचा उबदारपणा घटाला मिळेल आणि आपले घट चांगले उगवतात. फक्त अखंड दिव्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बाजारामध्ये काचेचे आवरण असलेले दिवे मिळतात, तेही तुम्ही वापरले तरी चालू शकतं. म्हणजे दिवाही विझणार नाही आणि त्यामुळे दिवेचा उबदारपणा घटाला मिळेल. थोडीशी हवा लागली आणि योग्य पुरेसे प्रमाणात पाणी मिळालं तर आपला घट का नाही चांगला उगवणार? त्याचबरोबर आणखीन एक टिप सांगते, जी की लोकांना माहीत नाही, ते म्हणजे दिवसा आपल्याला घटाला थोडीशी हवा लागून द्यायची आहे. संध्याकाळी मात्र भले मोठे टोप, भांडं स्वच्छ करून घटावर झाकायचे आहे. फक्त त्यावरचा नारळ हलणार नाही आणि अंकुर इकडे तिकडे होणार नाही, विस्कटणार नाही ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. अखंड दिव्याची पण तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मग तो टोप किंवा भांडं आपल्याला रात्रभर त्यावर झाकून ठेवायचं आहे आणि सकाळी अंघोळ केल्यानंतर तो टोप काढून ठेवायचा. अशा प्रकारे सुद्धा घट चांगले उगवतात, कारण घटाला उबदारपणा मिळतो, त्यामुळे घट चांगले उगवतात. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलेल्या टिप्स वापरून घटस्थापना तुम्ही करू शकता आणि घटाची काळजी घेऊ शकता. घट 100% चांगले उगवतील. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.